श्री स्वामी समर्थ सर्व यूट्यूब फॅमिली. आज अ, रविवार असल्यामुळं बघूया शुभांगीनं काय केलेलं आहे स्पेशल. काय चाललंय गावठी शुभांगी मॅडम? I आज लय चालला, कुठं चालला फिरायला आज? हा बन बघा, शुभांगीनं इडली केलेली आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
जेवायला वाढायला तो.
बघा, गपचिप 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 एकटी खाली रात्री आणि मला आता शिळ्या द्यायला खायला. बघितलं का? काल आपल्या पण गरमागरम खाल्ले एकटी आणि आता आपण अं, शिळ्या द्यायला मला.
आताच केले.
काकी, इडली खायला या, याले याले. बघा शुभांगीनं बघा चटणी इडली कशी केली आहे बघा.
कसले?
आणि इकडे माझ्याकडे मी घेते, ओके.
बघा, इडली केली आहे, इडली या खायला.
आता जायचंय, तू खा फर्स्ट क्लास.
बघा श- कशा बेला माझी बायको. आपण गरमागरम खाल्ले काल रात्री, मला आता शिळ्या द्यायला खायला. लय कोड आहे हो, काय सांगायचं. ए काकी, मला राहू दे, खाऊ नका. माझे मला दिल्या शिळ्या आणि तुम्ही खावा. बघा आमचा बंटी.
आम्हाला करायला येत नाही.
एकदम छान, फर्स्ट क्लास.
बघा काकी, काकी इडली खायला आले बघा आमच्या घरला, बायकोनं केली आहे बघा.
छान केली.
चालेल, चांगलं केली आहे.
लय छान केली.
काय नुसतं तोंड चालतं तिथं, काय करते चांगलं.
आणि तिचं तोंड बंद आहे, लय खाल्ली तर मग.
बघा आता शिवांगी चालली आहे. कुठे निघाला मॅडम आज रविवारचं?
फिरायला.
बाबो, बघा फिरायला चालली आहे शुभांगी. इडल्या आम्हाला देत नाही तू. चार दे.
वाढले, खाऊन जावा.
किती? चारच.
हो.
बघा बंटी बी चालला आहे.
मध्ये काय कसं?
हा बघा मित्रांनो, आज छोटासा ब्लॉग बनवला आहे, तरी सर्वांनी पूर्ण बघा.
नको सारा.
कुठं चालला सगळेजण तुम्ही?
आम्ही फिरायला खंडोबाला.
मोबाईल बघ काकू सोबत, टीव्ही बघ.
खंडोबाला.
हो.
बघा रविवारचं खंडोबाला चालले आहेत.
बाहेर जाऊ देऊ नको.
आमचा बंटी, स्वरा. स्वरा नेत ना का?
आता गाड्या घेऊन यायचं आम्हाला.
गाडी आणा आमच्या बंटीला बरं का.
खेळायला.
खंडोबाला नाही, गाडीवर जायचं उगं तुम्ही
हा.
अं, चला.
तिला हे करायला.
गाडी आणा स्वराले का?
गाय तिकडे चालला म्हणलं तर
हा बघा गावठी शुभांगी कशी, गावठी शुभांगी कशी बोलते बघितलं का?
हा, तिकडे चला.
बाय बाय सर्व युट्यूब फॅमिलीला, बाय बाय.
तिला खायला द्या काय तर.